जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्ह्यात गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी मान्य श्री नविद मुश्रीफ साहेब यांची निवड नुकतीच झाली आहे. यामध्ये तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांच्या माध्यमातून एक प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे गेली अनेक महिने झाली गाईच्या दुधाला प्रति लिटर चार रुपयांनी तीन रुपये कपात गोकुळ दूध संघाने केली. यामध्ये कोल्हापूरचा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून अनेक निवेदन, अनेक मोर्चे, अनेक रास्ता रोको तसेच गोकुळचे चेअरमन यांना निवेदन, माननीय जिल्हाधिकारी तसेच दुग्ध विकास मंत्री माननीय अतुल सावे साहेब यांना कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन त्यांनी फक्त आणि फक्त दूध उत्पादकांना असे वरतीच बसवलंय. आत्ताशी कुठं राज्य सरकारने शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील, अनिल कुरणे चिखली, राजाराम पाटील यांच्या माध्यमातून निवेदन देऊन गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान मंजूर करून राज्य सरकारकडून घेतलं, ते पण पंचवीस टक्के लोक वंचित राहिलेत. मग आता नवीन चेअरमन साहेबांनी मग आता नवीन चेअरमन साहेबांनी गाय दूध उत्पादकांचा विचार करणं गरजेचं आहे, असं आमचे प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव यांच्याशी बोलताना तालुक्यासह जिल्ह्यातील गाय दूध उत्पादकांनी सांगितलं. नवीन चेअरमन यांनी गाय दुधा दरामध्ये वाढ करावी, गाय दुधाला कायमस्वरूपी अनुदान मिळावं यासाठी प्रयत्न करावे, उत्पादकांच्या माध्यमातून बोललेले जात आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.